एकीकडे शहरातील अनधिकृत बांधकामांवर पालिकेच्या माध्यमातून कारवाई सुरू असतानाच शहराच्या पूर्व भागात मुख्य रस्त्याला लागूनच भल्या मोठ्या गोदाऊनचे बांधकाम सुरू असल्याचं समोर आलंय. अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या निवासस्थानापासून अवघ्या काही अंतरावर हे बांधकाम करण्यात आले. अंबरनाथच्या बी केबिन रोडवर निसर्ग गृहसंकुलाच्या बाजूलाच हे गोडाऊन बांधण्याचं काम सुरू आहे. धक्कादायक बाब म्हणजे रेल्वे रुळांना समांतर असलेल्या नाल्यावरच हे बांधकाम करण्यात आले. या परिसरात असलेल्या ओम साई अपार्टमेंटच्या संरक्षक भिंतीवर बांधकाम करून हे गोडाऊन उभारण्यात आले. भर रस्त्यात सुरू असलेलं हे भलं मोठं बांधकाम नेमक्या कोणत्या नेत्याच्या राजकीय आशीर्वादाने सुरू आहे, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. त्यामुळं शहरातील नैसर्गिक नाल्यावरील चाळी, शासकीय जागेत बांधलेला मदरसा तोडून ॲक्शन मोडवर असलेले मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड आता या बांधकामांवर कारवाई करून आपला फॉर्म कायम ठेवणार की राजकीय नेत्यांच्या ताटाखालचे मांजर होणार, हे पाहावं लागेल. Kiran Sase, news update, Ambernath.